हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे मुळ्याची भाजी पिवळी टेस्टी. चला तर मग आता तुम्हाला डेमो दाखवत आहे मी. आणि प्रथम पहिला आपण गाजर घेऊया स्वच्छ धुवून. हे बघा, स्वच्छ घेतलेलं आहे धुवून. आणि त्याच्या आधी आपण आता त्याला चांगल्यापैकी त्याचं साल काढून घेऊया, मुळ्याचं साल काढून घेऊया. श्रावण महिन्यात तर खूप जण तर हे मुळ्याची भाजी बनवून खातात. चला तर मग आता माझं साल काढून झालेलं आहे आणि मी खिसणीने खिसून घेत आहे. मुळ्याची भाजी खूप छान टेस्टी लागते, भाकरीसोबत खूप टेस्टी लागतात. चला तर मग आता माझं खिसून झालेलं आहे मुळा आणि त्याचं पाणी घट्ट दोन्ही हाताने पिळून घ्यायचं काय. चला तर मग आता माझं घट्ट पिळून झालेलं आहे, किंवा तुम्ही धुवून पण घेऊ शकताय, तिखट लागणार नाही भाजी. मग छोटे मुले असले तर धुवून घ्यायचं किंवा घट्ट पिळून घ्यायचं. चला तर मग माझं घट्ट पिळून झालेलं आहे. आता मी मिरची वगैरे चिरून घेते. अगदी साधी सोपी आहे मिरची. आता मग आता गॅसवर मी कढई ठेवलेलं आहे. जितकं ऑइली तेल 1 ते 1.5 चमचे तुम्ही घालू शकताय. मग जिरं घालून घ्या. आता जिरं, मोहरी, मिरची, कांदा. आता ह्यांना चांगलं 1 ते 2 मिनटं चांगलं भाजून घ्या. चांगलं भाजून घ्या म्हणजे तांबूस कलर येऊसपर्यंत छानपैकी याला 3 ते 4 मिनटं म्हणजे 2 ते 3-4 मिनटं तुम्ही भाजून घ्या. आणि अगदी टेस्टी आज पिवळी मुळ्याची शेंगाची भाजी करणार आहे, मुळ्याची भाजी करणार आहे. चला तर मग आता ते भाजले गेलेलं आहे कांदा आणि मी मुळा घालून घेतलेला आहे. हे बघा, आता त्याला छानपैकी कांदा आणि मिरची फ्राय झालेला आहे आणि मुळा पण त्याच्यात आता घातलेला आहे. आता त्याला चांगलं फ्राय करून घ्या, म्हणजे चांगलं त्याला पण लगेच असं चांगलं परतून घ्या व्यवस्थित. एक 3 ते 4 मिनटं चांगलं परतून घ्या. आणि मग आता चवीनुसार मीठ घाला त्याच्यावर आणि आता त्याला चांगलं परतून घ्या 3 ते 4 मिनटं छानपैकी कलर जरा वेगळं यूजपर्यंत, म्हणजे कसं तांबूस मीडियम असं यायला पाहिजे, पांढरा दिसायला नाही पाहिजे, जरा तांबूस कलर यायला पाहिजे. मग असं मुळ्या आणि आता हळद घाला 1 चमचा, जितकं पिवळं लागतं तेवढं. मुळ्याची भाजी खूप टेस्टी लागते. आणि आता वरनं थोडं कोथिंबीर घालून घ्या आणि चांगलं त्याला परतून घ्या, खालनं वरनं चांगलं एकजीव करून घ्या.
आणि आता थोडं एक वाटी अर्धा ग्लास तुम्ही पाणी घालून घ्या चांगलं शिजण्यासाठी. चला तर मग आता माझी मुळ्याची शेंग भाजी झालेली आहे. पांढरा मुळा आणलेला आहे, अगदी टेस्टी छान लागते. आणि पाणी घातलेलं आहे, अर्धी वाटी किंवा अर्धी ग्लास घालू शकताय. आणि हळदी पण घातलेलं आहे. आता त्याला चांगलं शिजण्यासाठी ठेवूया, म्हणजे प्लेट झाका. 7-8 मिनटं चांगलं शिजल्यानंतर मग काढा. चला तर मग आता झालेलं आहे, पाणी पूर्ण आटवून घेतलेलं आहे हे बघा. आणि माझी मुळ्याची भाजी तयार झालेली आहे, अगदी टेस्टी छान, खूप साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कसं वाटलं तुम्हाला मुळ्याची भाजी पिवळी, टेस्टी आहे आणि काही अवघड नाही आहे. आणि माझ्या जे व्हिडिओ मी टाकते सगळं साधी सिंपल असतात, काही नाही, घरचाच मसाला असतोय. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मुळ्याची भाजी माझी तयार झालेली आहे. चला तर मग खायला नक्की या. बाय.